राम राम मंडळी, आज मी आलो होतो सिन्नरला. इथं थांबलो दर्शन करायला. चला दर्शन करूया तुम्ही.
मंदिर आहे ना संगमनेर नाशिक हायवेला आहे. हायवे लागूनच मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे. बाकी दर्शन, चला आता दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन.
अरे कौवा मामा, क्या कर रहे हैं कौवा मामा?
बाकी मंदिर खूप छान आहे, खूप स्वच्छ आहे, पायऱ्या एकदम क्लीन आहे. आत्ताच पाऊस थोडासा झाला आहे की इथं, त्याच्यामुळं थोडं थंडसं वातावरण आहे. मंदिर एकदम झकास.
चलो भैया, मंदिर में दर्शन करने के लिए.
मंदिराचा रंग वगैरे, रंग खूप छान आहे. चप्पल वगैरे ठेवायला जागा इथं, काही टेन्शन नाही. मंदिराचा रंग एकदम झकास. भक्ती शक्ती मंदिर असं नाव दिलं पा मंदिराला. आतमध्ये महादेवाची पिंड आहे. चला आतमध्ये जाऊ आता, पाहू कसं आहे आतमध्ये, दर्शन घेऊ. चला आतमध्ये एंट्री झाली आता आपली.
जय श्री महाकाल.
आतून तर खूप छान आहे, खूप स्वच्छ आहे, फरशी एकदम झकास. ज्यादा गर्दी नसती आहे की इथं, कारण की लोक शहरापासून खूप दूर आहे, अंतरावर आहे, त्याच्यामुळं ज्यादा गर्दी नसते बघा. विठ्ठल रुक्मिणी मंदिर वरचा भाग खूप छान दिसतोय. काय रंगरंगोटी केली, भारी रंगरंगोटी केली, झकास दिसतंय, भारी दिसतंय, एकदम भारी लुक आहे. महल टाईप, तिकडे किल्ला टाईप आहे, पण तिकडे जायला रस्ता नाही बघा, तिथं गेलो असतो आपण. बाकी वातावरण एकदम भारी. हे पहा मंदिराची पिंड. आपण आलो बाहेर आता. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि तुकाराम महाराजांचं स्मारक आहे. भारी आहे, चांगलं आहे. तुम्ही एकदा या भेट द्यायला.
ब्रह्मा जी आए, ब्रह्माणी बोलाए, ब्रह्मा जी आए बने
मंदिराची वेस खूप भारी दिसते बाहेरून. हायवे लगत मंदिर आहे. हायवे पण जवळच आहे, मंदिर भारी दिसतं. हायवे लगतच मंदिर आहे. एकदा इकडून जर गेला कधी तर या दर्शनाला. बाकी मंदिर भारी राव. भोले बाबाचं मंदिर आहे. जय श्री महाकाल. आता हर हर महादेव की जय. आपल्याला तिकडल्या मंदिराच्या समोरून आलो पहा ह्या मंदिराकडं आपण आता. त्या मंदिराच्या समोरच मंदिर आहे. थोडंसं दूर आहे. रस्ता पण आहे जायला खूप वरती पण. हे एकूण असं रस्ता आहे बाहेर, सिमेंट रस्ता आहे. बाकी मंदिर एकदम उंचावर आहे. वातावरण पण एकदम भारी पाहिजे. मस्त हवा, एकदम स्वच्छ हवा लागते, गार थंड हवा लागते. सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे. आत्ता नेमकाच पाऊस झालेला आहे काय की. मंदिर बाकी एकदम भारी. हे रोड आहे पा सिमेंटचा. गाड्या लावायला काय 4-5 गाड्याच बसते इथं. वातावरण पहा कसं आहे वातावरण. ते तिकडे मंदिर आहे पाहते आपण त्या मंदिरात गेलतो, भोले बाबाच्या मंदिरात. त्याच्या समोरच आहे पण थोडं असं लांब आहे. हे समोर हायवे बघा, ते हायवेच्या पलीकडून मंदिर आहे, उंचावर आहे. बाकी वातावरण बघा एकदम भारी आहे. खूप उंच आहे, लय पण नाही आहे तरी बरंच उंच आहे पहा. तेव्हा बघा तिकडं हायवे, त्या हायवेला त्या गाड्या चालल्या.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा मित्रांनो.
मंदिर जय श्री महाकाल की जय. खंडोबारायाचं मंदिर आहे. ह्या रे.
धन्यवाद.